नंबर अकरा बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो तो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर अकरा. परत आपल्या संघात यशवंत मोकडकर वडगाव या संघाचा नंबर सहाचा खेळाडू चढाई करतो तो बोरीसिंह या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो यशवंत, नामांकित असा खेळाडू. परत आपल्या संघात नंबर पाच बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर पाच. परत आपल्या संघात हाच तो नंबर आठ, मूर्ती लहान कीर्ती महान. सेमीफायनल मध्ये यानंच पूर्ण गेम दाबला. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर आठ. बढिया. Third raid do or die. Number अकरा बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर अकरा. लात मारून हात मारून गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर अकरा. लाईनमॅन अभिषेक भाऊ तिवारी. कृपया कोणीही टी शर्ट बनियान ओढू नये. Third raid do or die. Time out official time. Do or die raid number आठ वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतोय तो बोरीसिंह या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. हात मारून लात मारून गडी बाद. बढिया. रेडर आउट. राजा हो, आमच्या काकाचे हो, हाता पाय नका मोडू राजा हो. पहिले तर त्याला चालायला त्रास होते.
नंबर चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. परत आपल्या संघात नंबर सात वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतो बोरीसिंह या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर सात. हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न. एक गडी बाद बोरीसिंह या संघाचा. बोरीसिंह या संघाचा नंबर पाचचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर पाच. एक गडी बाद वडगाव या संघाचा. हेच ते यशवंत मोकडकर नामांकित खेळाडू वडगाव या संघाचे चढाई करतायत ते बोरीसिंह या संघामध्ये. एक गडी बाद बोरीसिंह या संघाचा. नंबर चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो तो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर चार.
सापडला नाही म्हणा ते.
हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न. परत आपल्या संघात हेच ते यशवंत बोकडकर नामांकित खेळाडू वडगाव या संघाचे चढाई करतात बोरीसिंह या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते यशवंत. अतिशय हा मध्यंतरासाठी शेवटचे पाच मिनिट दोन्ही संघांनी याची नोंद घ्यावी. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. परत आपल्या संघात नंबर पाच बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो तो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर पाच. परत आपल्या संघात नंबर सहा वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतो बोरीसिंह या संघामध्ये. मध्यांतरासाठी शेवटचे चार मिनिट, दोन्ही संघांनी याची नोंद घ्यावी. परत आपला संघात do or die raid, करो या मरो. नंबर चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर चार. हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. कृपया लाईनमन उत्तम भाऊ सोनवणे, रेडर आउट. मध्यांतरासाठी शेवटचे तीन मिनिट. थर्ड रेड हाच तो नंबर आठ, करो या मरो. वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतो तो बोरीसिंह या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर आठ. मूर्ती लहान कीर्तिमान, उजव्या कॉर्नरमधून डाव्या कॉर्नरमध्ये, डाव्या कॉर्नरमधून मध्यंतरामध्ये हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. अतिशय उत्कृष्ट अशी पकड केलेली आहे. Raider out. कृपया पंचाचा निर्णय अंतिम राहील. हा असतो नंबर पाच बोरीसी या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. खेळतो आपल्या उजव्या क्वार्टरमध्ये, उजव्या कॉर्नरमधून मध्यंतरामध्ये, मध्यंतरामधून पुन्हा उजव्या कॉर्नरमध्ये. मध्यंतरासाठी शेवटचे दोन मिनिट. नंबर सहा वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतो तो बेसखेडा या संघ बोरीसी या संघामध्ये. आणि अतिशय उत्कृष्ट पकड केलेली आहे. सोडून द्या, सोडून द्या, खेळाडूला इजा होऊ नये, कृपया याची दक्षता घ्यावी. भाऊ तो पहिलेच म्हणे इकडे इकडे, तू तिकडेच गेला राजा. नंबर नऊ बोरीसी या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर नऊ. आणि परत आपला संघात नंबर सात वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतो बोरीसिंह या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. मध्यंतरासाठी शेवटचा एक मिनिट. अतिशय खतरनाक असं कॉर्नर बोरीसिंह या संघाचं. वडगाव या संघाला पॉइंटच भेटत नाही. परत आपल्या संघात third raid do or die raid number चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो तो वडगाव या संघामध्ये. उजव्या कॉर्नर मधून डाव्या कॉर्नर मध्ये, डाव्या कॉर्नर मधून पुन्हा उजव्या कॉर्नर मध्ये हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. एक गडी बाद केला त्यांनी. ही शेवटची एंट्री, मध्यंतरासाठी शेवटची एंट्री. दोन्ही संघांनी नोंद घ्यावी, मध्यंतरासाठी शेवटची एंट्री. नंबर सहा वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतो बोरीसिंह या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. नंबर सहा थरारक अशी एंट्री, लात मारून गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न. एक गडी बाद. नंबर आठ वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतो बोरीसिंह या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर आठ. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर आठ. हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न. मध्यंतरामधून डाव्या कॉर्नरमध्ये, डाव्या कॉर्नर उजव्या कॉर्नरमध्ये सुंदर पकड केली आहे. सोडून द्या, सोडून द्या. नंबर चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू. आता संकेत भाऊ चरुळकर यांना उतरावंच लागते ग्राउंडवर. काय विनो एक पगारात जाऊ. नंबर सहा वडगाव या संघाचा खेळाडू चढाई करतो तो बोरीसिंह या संघामध्ये. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर सहा.
गोपाल भाऊ चौधरी फॉर्म मध्ये आले. मारू दे मारू दे म्हणते बा, मारू दे. परत आपल्या संघात नंबर पाच बोरुसी या संघाचा खेळाडू चढाई करतो तो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो नंबर पाच. आहा, दणदणीत अशी रेड, पूर्ण पाठी हलवून टाकले. बघूया काय करतो नंबर सहा वडगाव या संघाचा खेळाडू बोरुसी या संघामध्ये. हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. Raider out. Third raid, do or die raid, do or die आणि सुपर टॅकल. Do or die मध्ये तीनची बोगी आणणाऱ्या जगबजेट बुधवानी यांच्याकडून पाच हजार एक रुपयाचं बक्षीस. एकच आणलं पण एक हजार तरी द्यायला पाहिजे राजू, कमीत कमी. तीन आणले ते पाच दिले असते, मग एक आणला तर हजार तर द्यायला पाहिजे. नंबर सात वडगाव या संघाचा चढाई करतो बोरीसी या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर सात. हात मारून लात मारून, हा याला म्हणतात खेळाडू वृत्ती. एक गडी बाद. नंबर चार बोरुसी या संघाचा खेळाडू. परत आपल्या संघात हेच ते यशवंत बापडकर वडगाव या संघाचे खेळाडू चढाई करतात बोरीसी या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. उत्तम भाऊ सोनवणे लाईनमॅनचे काम काटेकोरपणे पार पाडले. पंचाचा निर्णय अंतिम राहील. दोन गडी बाद बोरुसी या संघाचे. कृपया खेळ हा खेळाडू वृत्तीने दाखवा भाऊ. मारला तर मारला.
नंबर चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर चार. हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर चार. सामना संपण्याकरिता शेवटचे पाच मिनिट, दोन्ही संघ याची नोंद घेतील. नंबर सहा यशवंत मोखडकर वडगाव या संघाचा खेळाडू. दोन गडी बाद बोरीसिंह संघाचे. Third raid, time out Vadgaon. Number चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. कृपया हा चुरशीचा सामना आहे, लाईनमन आपापले काम व्यवस्थितरित्या पार पाडतील. उत्तम भाऊ सोनवणे, अभिषेक भाऊ तिवारी, योगेश भाऊ पांडे, रजनीकांत भाऊ चौधरी. सोडून द्या, सोडून द्या.
आता काढते आता काढते.
एक बाद लोड. सामना संपण्याकरिता शेवटचे चार मिनिट. नंबर पाच बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो नंबर पाच. आ सोडून द्या, सोडून द्या. अतिशय पकड, उत्कृष्ट पकड केली. नंबर सहा वडगाव या संघाचा अतिशय शांत खेळ दाखवत यशवंत मोखडकर नंबर सहा वडगाव या संघाचा. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. हात मारून लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. सामना संपण्याकरिता शेवटचे तीन मिनिट. नंबर नऊ बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो नंबर नऊ. सोडून द्या, सोडून द्या.
दोन मिनिट. सामना संपण्याकरिता दोन मिनिट. नंबर चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू चढाई करतो वडगाव या संघामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो तो. नंबर चार बोरीसिंह या संघाचा खेळाडू. सामना संपण्याकरिता शेवटचा एक मिनिट. यानंतरची सामना संपण्याकरिता शेवटची एंट्री.